आरोप देखील त्यांनी केला.
परस्पर कसं काय करते? कॅबिनेटने काढला, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला, का त्यांना अक्कल नाही? तुला अक्कल आहे एकट्याला, तुला शाना लागून गेला. दीड छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का तू? तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे म्हणून तुला जे कळतं बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही, शिंदे साहेबाला अक्कल नाही, अजितदादाला अक्कल नाही, सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही, तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय? बे अक्कल सगळ्या दुनियाचं सगळं नाश करून ठेवला, सरकारचा सुद्धा, इथं ओबीसी मराठ्याचा सुद्धा. तू म्हणशील तशीच कायदे बनवायचे काय इथून पुढं आता? तू म्हणशील तसं म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय तू? याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी, याला ठेवलं नाही पाहिजे. नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून टाकील, कारण एकटा वेटीस धरायला लागलाय सरकारला, म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का? मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला, आणि सरकारने ऐकू नये. आमच्या ह्याच्यात अजिबात यामध्ये हेराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची, नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली.